जे लोक गोड खाण्याचे शौकीन असतात त्यांच्यासाठी साखर सोडणे फार कठीण असतं. वजन कमी करण्यासाठी जेव्हा हेल्दी डाएटचा आधार घेतात तेव्हा सगळ्यात आधी आहारातून साखर हटवतात. जितकं होईल तितकं कमी साखरेचे सेवन करतात. साखरेऐवजी गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे तुम्ही फक्त फिट राहत नाही तर अनेक आरोग्य फायदे होतात. जे लोक गोड खाण्याचे शौकीन असतात त्यांच्यासाठी साखर सोडणे खूप कठीण असतं. खास करून जेव्हा गोड पदार्थ खाण्याची किवीस होतात तेव्हा साखरेपासून तयार झालेले पदार्थ खाण्याचा सल्ला दिला जातो. पण जास्त प्रमाणात साखर खाल्ल्याने डायबिटीस, लठ्ठपणा यासारख्या समस्या उद्भवतात. साखर ब्लड प्रेशर वाढण्यासही कारणीभूत ठरत असते. वजन कमी करण्यासाठी साखर उत्तम की गूळ असा प्रश्न अनेकांना पडतो. साखर आणि गूळ दोन्हीमध्ये गोडवा असतो. साखर खाल्ली की गूळ याबाबत लोकांच्या मनात बरेच प्रश्न आहेत. अधिक साखर खाल्ल्याने शरीराला कॅलरीज मिळतात, ज्यामुळे वजन वाढू लागते. साखरेमुळे लठ्ठपणा धोका जास्त असतो, ज्यामुळे heart disease, cancer, type 2 diabetes यासारख्या आजारांचा धोका वाढतो. अधिक साखर खाल्ल्याने दात किडतात. याशिवाय लिव्हरच्या समस्येचा धोका असतो. जास्त प्रमाणात साखर खाल्ल्याने शरीरात कोलेजन फॉर्मेशन व्यवस्थित होत नाही. 100 ग्रॅम गुळात जवळपास 385 कॅलरीज असतात, त्यामुळे वजन वाढू शकते. गूळ साखरेपेक्षा उत्तम ठरतो, पण गुळाच्या सेवनाने शुगर लेवल वाढू शकते. काही लोकांमध्ये एलर्जीचे कारण ठरू शकते. उन्हाळ्याच्या दिवसात गुळाचे सेवन केल्याने शरीराची गरमी वाढते. हेल्थ एक्सपर्टच्या मते उन्हाळ्यात पचनसंबंधी समस्या उद्भवू शकतात. गूळ हे एक सुपर फूड आहे, ज्यामुळे अनेक आजारांचा धोका कमी होतो. गुळात आयर्न असते, त्यामुळे एनिमियाची समस्या दूर होते. हाडं मजबूत होण्यास मदत होते. यामध्ये पचन एन्झाईम्स असतात, ज्यामुळे पोटाच्या संबंधित समस्या उद्भवत नाही. गुळाच्या सेवनाने ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवता येते. गुळाने आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत राहण्यास मदत होते. गूळ आणि साखर दोन्हीचा स्रोत ऊस हाच असतो. किवी बनवण्याची प्रोसेस वेगवेगळी असते. गूळ एक नैसर्गिक स्वीटनर आहे, जे कमीत कमी प्रोसेसिंगमध्ये तयार केला जातो. यात साखरेच्या तुलनेत व्हिटॅमिन, खनिज जास्त असतात. तर साखर बनवताना वेगवेगळ्या प्रकारच्या केमिकलचा वापर केला जात असतो. यात कॅलरीज खूप जास्त असतात. रिसर्चनुसार गूळ तयार करताना ऊसाच्या रसातील अनेक पोषक घातले जातात. साखरयुक्त उत्पादने अत्याधिक सेवन वाढल्यास डायबिटीस, लठ्ठपणा यासारख्या समस्या वाढू शकतात. याशिवाय ऊसापासून तयार केलेल्या प्रोसेस आहारात समाविष्ट केल्याने व्यक्तीला लाभदायक फायदा मिळू शकतात.